Oh my God, oh my God, oh my God! Zee Chitra गौरवच्या red कार्पेटवर कोण आहे सुंदर सुंदर फुलवंती? सगळेच जण तिला आत्ता सध्या तरी फुलवंती या नावानेच ओळखतात. मी तुला एक गंमत सांगते, आमच्या घरात खूप छोटंसं असं बाळ आहे. तर जेव्हा तुझा मूवी पाहिला, म्हणजे असं लावतात ना मूवी, तर तिचं असं आधी त्याची प्राजूताई प्राजूताई करायची हास्य जत्रेच्या वेळेस, पण ए फुलवंती आली, ए फुलवंती आली.
अगं बाई, अगं बाई!
सो तो किस्सा मला तुला सांगायचा होता. सो या निमित्ताने तुला सांगितलं.
हां, स्वीट. गोड, गोड किस्सा आहे आणि मलाही ते आवडतंय. आता हल्ली मला प्राजक्ता म्हणून ओ देण्यापेक्षा मला फुलवंती म्हणून ओ द्यायला जास्त आवडतंय. नक्कीच.
आणि तिची स्माईलच एकदम फुलासारखी, फुलवंती असं आपण म्हणू शकतो.
<chuckles>
सो किती एक्साइटमेंट आहे?
भरपूर, भरपूर. अ, कारण अ, रिलीजनंतरचा होणारा हा पहिला अवॉर्ड फंक्शन आहे आणि अ, त्याच्यामध्ये सोळा नामांकन आहेत आणि अ, सगळ्या टीम मेंबर्सना पण अ, नामांकन आहे, त्याचा मला फार आनंद आहे.
हं, हं. हं, हं.
So fingers crossed, hoping for the best.
आपली टीम जी आहे तर ते अवॉर्ड घेऊनच बाहेर निघेल असं तुला कॉन्फिडन्स आहे?
काही काही डिपार्टमेंटमध्ये माझी इच्छा तर नक्की आहे की भाई यांनाच मिळालं पाहिजे, कारण खूप मेहनत घेतली का सगळ्यांनी, खूप जास्त.
हां, हां, हां.
म्हणजे खूप रिसर्च पण होता ना, पिरियड फिल्म असते जेव्हा अ, पेशवेकालीन सिनेमा होता ना, त्यामुळे अ, काय म्हणणार, कॉस्ट्युमपासून मेकअप, गेटअप ते लाईट्सपर्यंत कला दिग्दर्शन, किती मेहनत होती. आणि अ, अशी कलाकार दिसतात, परंतु ही जी डिपार्टमेंट्स आहेत ना, दिसत नाहीत.
हं, हं.
त्यांचं काम अ, अननोटिस राहतं. तर त्यांना जेव्हा नॉमिनेशन मिळतं तेव्हा मला एक माणूस म्हणून फार बरं वाटतं.
सो या सोहळ्याला पंचवीस वर्ष होत आहेत, झाली आहेत, तर त्याबद्दल तुझं काय मत आहे, काय सांगशील?
अ, हा योगायोग मला फार आवडला आहे की पंचविसाव्या वर्षीच्या सोहळ्यामध्ये फुलवंती बेस्ट फिल्म म्हणून नॉमिनेटेड आहे. अ, सो अ, त्यांच्याही लक्षात राहील की अरे पंचविसाव्या वर्षी कोणकोणत्या फिल्म्स होत्या रे, हा हा फुलवंती एक होती आणि आमच्या तर नक्कीच लक्षात राहील. सो हा योगायोग मला आवडला आहे. ऑल्सो मी आयुष्यात पाहिलेला पहिला अवॉर्ड फंक्शन झी चित्र गौरव होता.
ओके.
हां.
सो पंचवीस वर्ष पूर्ण झाले. तुझ्या पंचवीसची तू काय वेगळं केलं होतं, काय तुला आठवतंय, त्याबद्दल काय बोलशील?
माझ्या पंचवीशीत मी घर घेतलं होतं मुंबईत. पहिलं माझं, म्हणजे मी तिथे तिथेच राहते अजूनही, परंतु ते वयाच्या पंचवीसाव्या वर्षी झालं होतं, तर मला त्याचा फारच जणू ती रेशीमगाठीची देण होती, झी मराठीचीच मालिका होती.
कमाल.
त्याच्याच जीवावर, त्या त्या त्याच गोष्टीच्या धाडसामुळे की अरे हे इन्कम चालू आहे आपलं, तर आपण फेडूया कर्ज.
हं, हं. ओके.
तर पंचवीसाव्या वर्षीचं ते घराचं स्वप्न नक्कीच लक्षात राहील.
ओके. अशा अवॉर्ड फंक्शनला येताना प्रत्येक मुलीचं असतं काय घालू काय घालू, खूप आधीपासून.
हम्म.
तुझं किती दिवसाआधी प्लॅन होतं आणि कशी तयारी झाली?
मी thanks म्हणेन माझ्या स्टायलिस्टला, तन्मय जंगमनी स्टाईल केलं आहे आज. तर अ, चार पाच दिवस आधी त्यांनी मला दोन तीन ऑप्शन दाखवले, म्हटलं हे <laughs> आणि असं ठरलं ओके हे. <laughs> सो दोन तीन दिवस अ, आधी लुक डिसाईड झाला.
कमाल. सो अशा सोहळ्याला येताना सगळेजण खूप पॉझिटिव्ह असतात. सो तुझी पॉझिटिव्हिटी कशी येताना काय होती नेमकी, काय सांगशील?
आज देवपूजा करून घरातून बाहेर पडले मी. <laughs> हां, त्यामुळे I think मला आवडतं पण अ, सगळं पूजा अर्चा करायला पण, आणि मला त्याच्यातून डेफिनेटली एनर्जी मिळते.
<chuckles> सुरुवातच तशी झाली आहे. Yes, I know.
सो मी ते करत राहते.
आणि नॉमिनेशन जसं कळलं की आपल्याला नॉमिनेशन येते किंवा मिळालंय, तर पहिलं कोणाला सांगितलंस?
मलाच लोकांनी सांगितलं.
<laughs>
की अगं अगं असं असं आहे.
हं.
अ, तर डेफिनेटली आनंद झाला. अ, कुठेतरी मनात होती खात्री की मिळणार आहे, नॉमिनेशन नक्की मिळेल, पण ते हो- जोपर्यंत येत नाही कागदावर तोपर्यंत अ, हायसं वाटत नाही.
ओके.
सो डेफिनेटली आनंद आहे.
आतापर्यंत मिळालेला बेस्ट अवॉर्ड जो तुझ्या कायम लक्षात राहतो असा कोणता?
मला ना बेस्ट विलन म्हणून अवॉर्ड मिळाला आहे महाराष्ट्राचं फेवरेट कोणमध्ये पांडू चित्रपटासाठी.
हां, हां. हं, हं.
आणि विलन आणि मी वगैरे हे सगळं जरा अ, म्हणजे अरे हे कसं काय झालं असं असल्यामुळे तो नेहमी लक्षात राहील.
ओके. सो शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील? जाता जाता.
अ, ज्यांनी फुलवंती बघितलेली नाही आहे, प्राईम व्हिडिओला आहे, <laughs> नक्की बघा. आणि अठ्ठावीस फेब्रुवारीला अ, चिकी चिकी बुबुम बुम नावाचा आमचा नवा सिनेमा प्रदर्शित होतो आहे. प्रसाद खांडेकरनी दिग्दर्शित अ, केलेला आहे. स्वप्न जोशी, प्रार्थना, मी, रोहित माने, प्रथमेश शिवलकर अशी मंडळी आहेत. अजूनही हास्यजत्रेतली अनेक मंडळी आहेत. कॉमेडी सस्पेन्स असा जॉनरचा सिनेमा आहे. तुम्हाला नक्की आवडेल. कथा खूप छान आहे, नक्की बघा चिकी चिकी बुबुम बुम.
Okay. So thank you so much and all the best.